शहापूर शहरात एक अत्यंत धक्कादायक आणि लज्जास्पद प्रकार समोर आला. शहरातील नामांकित असलेल्या दमानिया इंग्लिश स्कूलमध्ये पिरियड्सच्या संशयावरून विद्यार्थिनींना विवस्त्र करून तपासले गेल्याची घटना उघडकीस आली. या अमानवी कृतीमुळे शाळेतील विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. काय आहे हे प्रकरण, सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. शाळेच्या महिला शौचालयात साफसफाई करताना एका महिला सफाई कर्मचाऱ्याला टॉयलेट सीटवर फरशीचे डाग आढळले. संबंधित कर्मचाऱ्यांनी याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका आणि महिला शिक्षकांना दिली. शाळेच्या व्यवस्थापनात यामुळं खळबळ उडाली आणि काहीतरी तपास करण्याचा निर्णय त्वरित घेण्यात आला. इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थिनीपैकी दहा बारा मुलींना संशयित म्हणून ओळखून वर्गातून बोलवण्यात आले. त्यांच्याकडे कोणताही खुलासा न करता फक्त थोडं चेकिंग आहे असं सांगण्यात आलं. या अल्पवयीन मुलींना एका बंद रूममध्ये नेण्यात आलं. महिला शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत विद्यार्थिनींची विवस्त्र तपासणी करण्यात आली. कोणतीही वैद्यकीय व्यक्ती, मानसोपचार तज्ज्ञ किंवा पालक यावेळी उपस्थित नव्हते. काही मुलींनी रडणे, घाबरणे सुरू केले, मात्र तरीही तपासणी सुरू ठेवण्यात आली. तपासणीनंतर विद्यार्थिनी वर्गात परत आल्या. काही जणी भावनिकरित्या कोलमडल्या. लंच टाइम दरम्यान त्यांनी ही बाब मित्रमैत्रिणींकडे सांगितली आणि नंतर शाळा सुटल्यानंतर घरी जाऊन आपल्या पालकांना सांगितली. घटना ऐकून संतप्त झालेल्या पालकांनी थेट शाळेवर धाव घेतली. शाळेच्या मुख्याध्यापिकेशी वाद झाला. अनेक पालकांनी मुलींना अशा प्रकारे वागणूक देणं ही अमानवीय आहे अशी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. शाळेच्या प्रवेशद्वारावर मोर्चासारखं वातावरण तयार झालं. एका पालकाने स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस पथक शाळेत दाखल झाले. परिस्थितीचा आढावा घेतला. मुख्याध्यापिका, शिक्षक व कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू झाली. पोलीस अधिकाऱ्यांनी संपूर्ण घटनाक्रमाची नोंद घेतली आणि पुढील तपासणीसाठी विद्यार्थिनींचे जबाब घेण्याची प्रक्रिया सुरू केली. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मानवी हक्क कार्यकर्ते, महिला संघटना, पालक आणि स्थानिक पत्रकार यांनी शाळेच्या कारभारावर तीव्र शब्दात टीका केली. या घटनेमुळे शहापूर शहरात सामाजिक पातळीवरही संतापाचे वातावरण पसरले. या प्रकरणाची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी शाळेत भेट दिली असून शाळेच्या मुख्याध्यापिका आणि संबंधित कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू केली आहे. मुलींना जबरदस्तीने विवस्त्र केल्याने पॉक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल होण्याची शक्यता असून पोलीस या घटनेचा बारकाईने तपास करत आहे. मासिक पाळी ही एक नैसर्गिक आणि सामान्य जैविक प्रक्रिया आहे. शाळांमध्ये यावर योग्य शिक्षण देणे, संवेदनशीलता आणि आधार निर्माण करणे अपेक्षित असताना उलटपक्षी असा अमानवी प्रकार घडणे समाजाला काळोखात लोटणारा आहे. शाळा
जिथं विद्यार्थ्याचं मन आणि शरीर घडवलं जातं.
तिथे अशा घटनांनी विश्वासाला तडा गेला आहे. विदर्भ मतदार आपल्या माध्यमातून शाळांमध्ये मुलींच्या आरोग्य शिक्षणासाठी अधिक जबाबदारीने आणि मानवतेने वागणूक देण्याचे आवाहन करत आहे. शिक्षण संस्थांनी अशा संवेदनशील विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन विद्यार्थ्यांना सन्मानपूर्वक आणि समजूतदारपणे हाताळणे हीच खऱ्या शिक्षणाची खरी कसोटी आहे.
शहापूरच्या दमानिया इंग्लिश स्कूल नंबर शाळेमध्ये अतिशय घृणास्पद आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं चौदा ते पंधरा वयोगटातील तब्बल बारा विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे आणि मुलींच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे. मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा. यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे. शाळेमध्ये विद्या शिकवली गेली पाहिजे, आत्मविश्वास मुलींमध्ये रुजवला गेला पाहिजे. तिथे असा लज्जेचा बाजार मांडत असतील तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.